ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपल्या सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठातर्फे श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या मठामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. प्रकट दिनाच्या दिवशी पहाटे सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना रुद्राभिषेक करण्यात आला आणि त्याचबरोबर आपल्या मठामध्ये प्रकट दिनानिमित्त तेरा तास अखंड नामस्मरण ही विशेष सेवा ठेवण्यात आली होती. ही सेवा ही सुरू झाली होती.
श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ.
त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांना तुलसी अभिषेक करण्यात आला. आपल्या मठामध्ये एक हजार आठ कोटी नामजप संकल्पाअंतर्गत प्रकट दिनानिमित्त तीस दिवसीय प्रत्येकी एक लाख नामस्मरण सेवा ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. या सेवेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून एकूण एक हजार चारशे पेक्षाही जास्त स्वामी सेवेकरी सहभागी झाले होते. या सर्व स्वामी सेवेकऱ्यांनी एकूण तेरा कोटी सहासष्ट लाख एकोणीस हजार नऊशे एकोणसाठ एवढे नामस्मरण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण केले. त्याचबरोबर आपल्या मठामध्ये दुपारी होम हवनही करण्यात आले. सायंकाळी सात वाजता महाआरती संपन्न झाली.
सुपद गुण वर्णियले तुझे, न ज्ञान नाही कंठ सुस्वर, स्वाम्या कंठ सुस्वर. झाला नाही बरा, झाला नाही बरा वाचे वर्ण उच्चार. अपराध क्षमा केला पाहिजे स्वामी हा केला पाहिजे. अवत सुपद गुण वर्णियले तुझे, निरंजन म्हणे देवा वेडे.
त्याचबरोबर स्वामी सेवेकरांनी महाराजांसाठी आणलेल्या महाभोग नैवेद्य श्री स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करण्यात आला व त्यानंतर या महाभोगाचे वाटप आपल्या मठातर्फे सर्व स्वामी भक्तांमध्ये करण्यात आले.
भवती भवती स्वामी तुझ्या रे ओळखती खुण, भवती भवती स्वामी तुझ्या रे ओळखती खुण.
ओम श्री स्वामी समर्थ.
कसे फेडशील या जन्मी तू, कसे फेडशील या जन्मी तू स्वामींचे ऋण, स्वामींचे ऋण. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.